तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहतात, तर स्वामी समर्थांचे हे 10 विचार जर तुम्ही वाचलेत तर तुमचे मन ऐकलेत तर नक्की जीवन बदलून जाईल. स्वामी समर्थांचे हे 10 अनमोल विचार आहेत. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रेय यांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा हा दिलासा दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्य शक्यही शक्य करतील रे स्वामी, असा स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहतात, तर स्वामी समर्थांचे हे 10 विचार जर तुम्ही ऐकले तर तुमचे जीवन नक्की बदलून जाईल. श्री स्वामी समर्थांचे 10 विचार. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे नाव घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको. पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नकोस. तुला भीती वाटत असेल तर मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्या संवादात राहशील. बाळा, मला तुझी काळजीत नाही रे, प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखविण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काही अर्थ नाही. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते तुला ज्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस. ठाम राहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले नाही तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब आहे. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवलास त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल.
आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे 10 अनमोल विचार नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ.